दिशेने Maharashtra जात होता. रवींद्र कार्यकर्त्यांना विनंती आहे, गर्दी करू नये, फक्त मान्यवर येतील. कार्यकर्त्यांना विनंती आहे. सन्माननीय नंदू परब साहेब या ठिकाणी जिल्हा अध्यक्ष, माजी आमदार सन्माननीय नरेंद्रजी पवार साहेब या ठिकाणी उपस्थित, मंदार वाघे साहेब या ठिकाणी उपस्थित, सभापती दत्ताशेठ गायकवाड या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि ही ताकद भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की वंदे. कृपया कृपया हा उत्साह सन्माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या विकासाच्या वाटचालीवर संजयजी मोरे या ठिकाणी उपस्थित आहेत. सन्माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आज सन्माननीय भंडारी मॅडम आपल्याला विनंती, आपण मंचावरती यायचे. विजयजी जोशी, आगरी सेना अध्यक्ष विठ्ठल जोशी यांचे सुपुत्र, स्वप्रांतीय उपप्रमुख kalyan पूर्व विधानसभा, एक अनोखं नातं जगाच्या विठ्ठल जोशी यांचे सुपुत्र आहेत रवींद्रजी चव्हाण. यांना घेतो, वैभव गायकवाड यांना विनंती आहे की शीतलजी भंडारी यांना विनंती आहे. शीतल भंडारी मॅडम अतिशय माजी नगरसेविका शीतलजी भंडारी, माजी नगरसेविका शीतलताई भंडारी या ठिकाणी प्रवेश करतात. केतनजी रोकडे, केतनजी रोकडे या ठिकाणी, हॅलो हॅलो, केतनजी रोकडे या ठिकाणी प्रवेश करतात. अभिवादन समितीचे अध्यक्ष सन्माननीय केतनजी रोकडे, त्यांचं आगमन कुमारी स्नेहल रोकडे. त्याचबरोबरीने आरपीआय रिक्षा युनियनचे युवकचे अध्यक्ष सन्माननीय निशांत मस्के या ठिकाणी प्रवेश करतात.
सिद्धार्थनगर विशेष कॅम्पचे सन्माननीय अध्यक्ष सिद्धार्थ विशाल मस्के या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतात. त्यांचं शुभम चंदन मयूर वैभव गायकवाड यांचं माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली शत प्रतिशत भाजपा हा जो झंझावात संपूर्ण Maharashtra मध्ये सुरू आहे. आज kalyan पूर्वमध्ये विविध मान्यवर, विविध माजी नगरसेवक आज रवींद्र चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली, आमदार सुलभाताई गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली आज भारतीय जनता पार्टी परिवारामध्ये प्रवेश करत आहेत. आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा सन्माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण उपस्थितांना संबोधित करतील.
सर्वांना विनंती आहे, सर्वांनी दोन्ही हात उंच करायचे आहेत. दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा. आज आज आपण सर्वजण kalyan पूर्व kalyan पूर्व या भागामध्ये आणि या kalyan लोकसभा मतदारसंघामधील वर्षानुवर्ष हा लोकसभा मतदारसंघ, इथले असणारे सर्व कार्यकर्ते, विविध पक्षांमधील कार्यकर्ते, या सर्व कार्यकर्त्यांबरोबर गेले वर्षानुवर्ष एक मैत्रीपूर्ण असा संबंध, एक कार्यकर्त्याचा कार्यकर्त्याबरोबर असणारे, कार्यकर्त्यांचे कार्यकर्त्याबरोबर असणारे संबंध, आणि त्यामुळे गेले काही दिवस
आपला पोरगा ठरलाय.
या लोकसभा मतदारसंघामधल्या सर्व प्रामाणिक कार्यकर्त्यांना सातत्याने एक कार्यकर्ता म्हणून या सर्वांना एक मैत्रीपूर्ण अशी साथ देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि Maharashtra चे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना हा संपूर्ण Maharashtra, हा kalyan डोंबिवली महानगरपालिकेतला परिसर, या सगळ्याला एक चांगल्या विकासात्मक दिशेला न्यायचं असेल तर चांगल्या सहकाऱ्यांशिवाय, चांगल्या मित्रांशिवाय ते सहजपणे शक्य होणार नाही. आणि म्हणून मी आज विजय जोशी आणि त्यांच्या बरोबर असणारे सर्व सहकारी की जे वर्षानुवर्ष मित्रत्वाच्या नात्याने माझ्याशी जोडले गेले होते, या सर्वांना फक्त एकदाच म्हणालो की एकदा थोडासा विचार करा. आणि त्यांनी आज हा एवढा मोठा निर्णय, सोपा निर्णय नाहीये, हा एवढा मोठा निर्णय ज्या विश्वासाने भारतीय जनता पार्टीवरती घेतलाय, मी आपल्या सर्वांच्या साक्षीने फक्त एवढंच सांगू इच्छितो, मित्र म्हणून मी काय करू शकतो हे अखंड Maharashtra ला माहित आहे. आणि माझी पार्टी माझी पार्टी पूर्णच्या पूर्ण ताकदीने विजय जोशी असेल, त्यांच्या बरोबर असणारे सर्व सहकारी असतील, या सर्वांबरोबर शंभर नाही मोरे काकू दोनशे टक्के दोनशे टक्के आम्ही सर्वजण एक परिवार म्हणून पूर्ण ताकदीने आम्ही सर्वजण इथले असणाऱ्या नागरिकांच्या ज्या समस्या आहेत की ज्या समस्या आणि या समस्यांचा हल करणं ही जबाबदारी आता यानंतरच्या काळात आदरणीय या भागातील लोकप्रिय अशा आमच्या सुलभाताई यांच्या साथीने आम्हा सर्व भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेते मंडळींची आहे, याची मी तुम्हाला ग्वाही देतो. आज जसा विजय जोशींनी प्रवेश केला तसाच आज माजी नगरसेविका शीतलताई यांनी सुद्धा आज पक्षावरती विश्वास ठेवून प्रवेश केलाय. त्यांनी गेल्या टर्ममध्ये अतिशय चांगलं काम या भागांमध्ये केलं आहे. त्यामुळे तुम्हीही जो विश्वास ठेवला, मी तुमचाही मनपूर्वक धन्यवाद देतो आणि आभार मानतो. या भागामधील असणारे ज्येष्ठ नेते आदरणीय अण्णा, अण्णांचे मी खूप, अण्णा रोकडेंचाही खूप आभार मानतो की त्यांनी विश्वासाने त्यांची पूर्ण पुढची पिढी, आमची पुढची पिढी जसे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आदरणीय रामदासभाई हे जसे पूर्ण ताकदीने त्यांच्या पाठीशी उभे आहेत, अण्णांनी आम्हाला आश्वासित केलंय की माझ्या मुलाच्या रूपाने मी आणि माझ्या बरोबर असणारे सर्व सहकारी हे तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू. त्यामुळे अण्णांचा पुन्हा एकदा धन्यवाद. प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांचा असणारा सहभाग, त्यांचा असणारा पाठिंबा आणि आशीर्वाद यामुळे ते सहजपणे शक्य होतं. परंतु यावेळेला तर त्यांनी आपल्या बरोबर त्यांच्या शुभेच्छा सुद्धा दिल्या आहेत, त्यामुळे त्यांचंही खूप खूप धन्यवाद. आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात. अनेक जण अजून ट्रॅफिक मध्ये अडकलेत, पण मलाही पुढच्या कार्यक्रमाला जायचं आहे. त्यामुळे अण्णाला संघटनात्मक दृष्ट्या आणि बाकी सर्व विषयामध्ये ज्या ज्या ताकदीने विजय जोशींना आणि ताईंना, शीतलताईंना, कीर्तन रोकडे यांना यांना सर्वांच्या पाठीमागे पार्टी पूर्णपणे ताकदीने उभी राहील हे विश्वास देतो. आणि आता वाजवा.
भारतीय जनता पार्टीचा.
या ठिकाणी सन्माननीय प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण, विजयजी जोशी यांना शुभेच्छा देतात. जास्त वेळ घेतो. काही निमित्त आपल्याला या ठिकाणी रवींद्र चव्हाण साहेब आगे बढ़ो. उपस्थित सर्व मान्यवरांचं सन्माननीय आमदार सुंदराबाई गायकवाड यांच्या वतीने सर स्वागत. आपल्याला थांबायचं आहे छोटेखानी कार्यक्रम आहे सुद्धा. विजयजी जोशी हे या ठिकाणी जमलेल्या सर्व कार्यकर्त्यांना संबोधित करतील अशी मी विनंती करतो.
हॅलो,
साहेब कुठे आहेत? शेठ ना आले? त्याशी फोन केलेला.
धन्यवाद. विठ्ठल सपकाळ साहेब शाखा प्रमुख म्हणून सोपान मालुसरे, अनिल सालुंके, चंदन भोईर, सुरेश भोईर, सोमनाथ शिंदे, सोमनाथ शिंदे, सुरेश भोईर, आरेकर वहिनी, आरेकर वहिनी, चंदन भोईर, सोमनाथ शिंदे, चंदन भोईर, आनंद, सचिन, या खूप धडाडीच्या कार्यकर्त्या आहेत. सचिन, सुनील, विष्णू पाटील, विष्णू पाटील, बाबू पवार, बाबू पवार, चोरगे साहेब, चोरगे चोरगे, जान्हवी या स्टोरने जरा वरती यावं. चोरगे, दत्ता पाटील, संगेश, संगेश बेंद्रे, चालेल आतमध्ये येतो. शरद चव्हाण, ही आमची जाधव, विजय यादव, दत्ता, महेश पेंसे, चव्हाण, रेश्मा जोशी, अनिल जोशी, रेश्मा जोशी, अनिल जोशी, हे दोघं नवरा. खरं म्हणजे किशोर रणदिवे, सुनंदा शिंदे, वर्षा गवाले.
आणि आज सर्वांच्या साथीने सांगतोय का कोणीही करायला विसरणार नाही.
माझ्या गावातल्या माझ्या गावातून आलेल्या वृद्ध महिला, माझ्या गावातून आलेल्या माझ्या आया बहिणी, ज्या कोणी आले माझ्या परिसरातून आले, मी खरंच तुमचे धन्यवाद करतो. आणि आपल्या आपल्या गाडीत आपल्या आपल्या ज्या ज्या वाहनाने आपण आलोय तिथनं हे करून आपण आपल्या परत आपण भागवत सरांनी वरती आलं तर बरं होईल. स्टेज तुमचाच आहे, आम्ही नवीन आलोय. सर आले तर बरं होईल, दोन मिनिटासाठी आले तर बरं होईल. आणि परत आपल्या स्थानावर मी आपल्या सगळ्या लोकांना विनंती करू इच्छितो, जसं आपण ज्याप्रमाणे आलो त्याचप्रमाणे शेवटपर्यंत लोकांकडे लक्ष द्यायचं. हो शंभर टक्के.
एक मिनिट, एक मिनिट, सगळ्यांनी एक मिनिट. सर्वप्रथम या kalyan पूर्वच्या सर्व पाच लाख लोकांच्या आज मनावर अधिराज्य करणारे आमच्या सर्वांचे लाडके माजी आमदार श्री गणपत गायकवाड यांच्या जोरदार टाळ्या वाजवूया सगळ्यांनी. बोला गणपत शेठ आगे बढो. आणि आज दोन मिनिटं, आज आपल्यामध्ये जो हत्ती आलेला ना, हत्ती राजकारणातला, तो गळाला लावण्याचं काम फक्त श्री गणपत गायकवाड यांनी केलं. याचा इतिहास मला पूर्ण माहिती आहे, फक्त आज सगळ्यांना वेळ नाही. संगीता संजय गुंजाळ उपाध्यक्ष, संगीता संजय सूर्यवंशी, संगीता संजय सूर्यवंशी, संगीता सूर्यवंशी कोण आहे? संगीता सूर्यवंशी महिला कार्यकर्त्यांना पुढे. संगीता सूर्यवंशी पटकन वरती येते. संगीता सूर्यवंशी ताई या तुम्ही आता. शिल्पा गायकवाड उपाध्यक्षा, शिल्पा गायकवाड, शिल्पा गायकवाड आल्यात का? शिल्पा गायकवाड कुठे? कृपया हात वर करायचं, पटकन यायचं वरती. रजनी राजू भोसले, रजनी राजू भोसले, महिला मोर्चा सरचिटणीस रजनी राजू भोसले यांचं महिला मोर्चा सरचिटणीस.